Rajmudra banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
आगामी विधानसभा निवडणुकीत चांगली चुरस निर्माण होणार आहे. उमेदवारांच्या वाऱ्या पक्षश्रेष्ठींकडे सुरू आहेत. दरम्यान वन मिशन बुलढाणाचे संदीप शेळके यांनी मुंबई येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या हातून शिवबंधन बांधून घेतलंय. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये स्वतःच्या बळावर संदीप शेळके यांना फारसं काही यश लाभलं नाही, परंतु त्यांची सामाजिक चळवळ, विविध उपक्रम सुरूच असतात. आता त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश घेतलाय. विधानसभा निवडणुकीत त्यांना तिकीट मिळते का की कुणी आणखीन उमेदवार वेळेवर घोषित होतो, ही येणारी वेळ सांगणार आहे. संदीप शेळके सारखा एक आणि सक्षम कार्यकर्ता उद्धव ठाकरे यांना बुलढाण्यात मिळालाय. बुलढाणा जिल्ह्यातील सहकार क्षेत्रासह सामाजिक, राजकीय, आरोग्य आणि महिला बचत गटात आपले नावलौकिक करणारे वन मिशनचे संदीप शेळके यांनी आज दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी मातोश्री मुंबई येथे श्री उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या हस्ते आणि तसेच सचिव माजी खासदार विनायक राऊत साहेब, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते माननीय नामदार श्री अंबादास दानवे आणि जिल्हा प्रमुख श्री जालिंदर बुधवंत यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शिवबंधन बांधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी महिला आघाडी जिल्हा संघटिका सौ चंदाताई बडे, उपजिल्हा प्रमुख सुनील घाटे, तालुका प्रमुख लखन गाडेकर, किसान सेना उपजिल्हा प्रमुख गजानन उबरहंडे, उपतालुका प्रमुख विजय इतवारे यांची उपस्थिती होती. City news Buldhana. Maharaja Agrasen resort, Chikhli. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.